सर, माझा एक प्रश्न आहे. आपण क्रियाविशेषण अव्यय ही जात शिकतो, तर त्याला क्रियाविशेषण अव्यय असे का म्हणतात?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न केलाय की सर, काय क्रियाविशेषण अव्ययाला क्रियाविशेषण अव्यय का म्हणतात? तर लक्षात घ्या, क्रियेबद्दल म्हणजेच क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द जो अव्यय राहतो त्याचं नाव क्रियाविशेषण अव्यय. पण त्याला अव्यय का म्हणतात? पुलिंगी करता असो, स्त्रीलिंगी करता असो, अनेक वचनी करता असो, ज्यात बदल होत नाही म्हणून त्याला अव्यय म्हणावं लागतं. कसं? मंदा स्त्रीलिंगी करता आहे, मंगेश पुलिंगी करता आहे, मुले अनेक वचनी करता आहे. पण या ठिकाणी बघा, मंदा धावते कशी? जलद. मंगेश धावतो कसा? जलद. मुले धावतात कसे? जलद. म्हणजे या ठिकाणी स्त्रीलिंगी करता, पुलिंगी करता, अनेक वचनी करता असूनही या शब्दात काहीच बदल होत नाही. मग क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द जो अव्यय राहतो, बदलत नाही, बदलत नाही, बदलत नाही, म्हणून त्याला म्हणतात क्रियाविशेषण अव्यय. समजलंय?